Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी लोकसभेमध्ये उपस्थित केलेल्या लक्षवेधीला अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी देखील पाठिंबा दिलाय. आज शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी केली.
जाता है, इसलिए मराठी भाषा मराठी भाषा को विशेष भाषा का दर्जा देने के लिए मैं मेरी बात मराठी में रख रहा हूँ.
मराठीला अभिजात दर्जा देण्यासंदर्भात राज्य सरकारने केंद्र सरकारकडे सर्व पुरावे सादर केल्याचं देखील बारणेंनी म्हटलेलं आहे. यावेळी सुमित्रा महाजन यांनी काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांना देखील सहकार्याचं आवाहन केलंय.
माननीय अध्यक्षा जी, मराठी शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून केंद्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालयाकडे सविस्तर प्रस्ताव पाठवला आहे.
तर त्यांच्या पाठीमागे बसलेले ज्योतिरादित्य शिंदे यांनी देखील बारणेंच्या मागणीवरती प्रतिसाद दर्शवलाय.
माननीय अध्यक्ष महोदय, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याबाबतच्या विषयाची टिप्पणी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी केंद्र शासनाच्या मंत्रिमंडळ सचिवाकडे विचारार्थ प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. यावर लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेऊन मराठी भाषेचा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी विनंती करत आहे. माननीय अध्यक्षजी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरंच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. धन्यवाद.
दरम्यान श्रीरंग बारणेंच्या या मागणीनंतर लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी काय म्हटलेलं आहे तेही पाहूयात.
सामूहिक सामूहिक प्रयत्न करा. खडगेजी सुद्धा होऊ शकतं तुम्हाला साथ देतील. का खडगेजी?